नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे यूट्यूबच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? तर आज आपण जो विषय हाताळणार आहोत त्याच्यामध्ये आपण हाऊसवाईफ जो असतो, आपल्याला जो रिकामा वेळ मिळतो घरी बसल्या बसल्या, त्याच्याऐवजी वर्किंग वुमन जी असते तिला सकाळी उठून डबा करायचा, मुलांचं बघायचं, परत ऑफिसच्या वेळेत निघायचं, ट्रेन म्हणा, बस म्हणा, गाडी पकडून, रिक्षा पकडून ऑफिस जायचं, तिथली कामं आटपून संध्याकाळी घरी आल्यावर तिचं रोजचं रुटीन, स्वयंपाक, मुलांचा अभ्यास बघणं आणि रात्री झोपून जाणं आणि उद्यापासनं परत तिचं रेग्युलर शेड्यूल असतं. म्हणजे पूर्ण भागदौड असते तिच्या लाईफमध्ये वर्किंग वुमनच्या. पण आपण हाऊसवाईफ जे आहोत तर आपल्याला तसं नाही आहे. आपण सकाळी उठतो, आपल्यालाही भरपूर काम आहे. आपण सकाळी लवकर उठणार, मुलांना शाळेत पाठवणार, त्यांचा डबा करणार, मिस्टरांचा डबा करणार, मिस्टरांचं ऑफिस सांभाळणार, आपली घरची रेग्युलर कामं, कपडे, भांडे, जेवण बनवणं, घरचं साफसूफ करणं, कचरा पोतं करणं. पण हे सगळं झाल्यानंतर आपल्याला जो रिकामा वेळ मिळतो त्याचं युटिलाइज आपण कसं करून घ्यायचं आहे, आज त्याविषयी आपण गप्पा मारणार आहोत मैत्रिणी. आपण सगळे वेगवेगळ्या फॅमिलीज आहोत, सगळ्यांचं रुटीन वेगळं आहे, पण एक गोष्ट कॉमन आहे, ती आपली सगळ्यांची मुलं शाळेत गेल्यानंतर, आपले हजबंड ऑफिस किंवा जॉब गेल्यानंतर आपल्याला जो रिकामा वेळ मिळत आहे त्याच्यात आपण काय करू शकतो. समजा आपली घरची कामं सर्व आवरून झालं, त्यानंतर जो वेळ मिळतो त्याच्यामध्ये सर्व स्त्रिया दुपारी झोपून जातील, TV बघतील, गप्पा मारतील, मैत्रिणींना फोन करतील, आपला वेळ कसा घालवायचा याचा प्रयत्न करतील. आणि तो वेळ घालवण्यामध्ये कधी कधी इतका आपण बोर होऊन जातो की आपल्याला स्वतःला कळत नाही की आपण काय करावं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते मैत्रिणींनो, परवा माझ्या एका मैत्रिणीचा मला कॉल आला. माझी मैत्रीण म्हणते, वैशाली, सकाळी मुलं शाळेत गेल्यावर, मिस्टर ऑफिस गेल्यावर, घरची कामं आटपल्यावर नंतर मी जेव्हा फ्री होते आणि फ्री झाल्यानंतर TV बघितली, थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर डोक्यामध्ये नाही नाही तसे विचार येतात आणि असं चिंता करून असं होतं की काय करून काय नाही, रिकामं बसून बसून मी डिप्रेशनमध्ये जायला लागले. तर मी तिला एक सल्ला दिला की बघ, तुला जे आवडत असेल ते काम सुरू कर. तुझ्या मनात ज्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत आतापर्यंत किंवा तुला जे येत आहे आणि तू थोडं शिकली आहे, आता पुढे तू त्याच्याविषयी नवीन सर्च कर, नवीन अभ्यास कर. व्यक्ती डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर काय होणार? तब्येत खराब होणार, स्ट्रेस येणार, मुलांची काळजी नीट घेता येणार नाही, चिडचिड होणार, घरामध्ये आपल्या काही आवडणार नाही आपल्याला. म्हणून त्यासाठी मैत्रिणींनो स्वतःची काळजी घ्या, स्वतःला वेळ द्या, आपल्या आवडीच्या गोष्टी करा ज्याच्याने आपला स्ट्रेस कमी होतो.
काम करतोच पूर्ण दिवसभर आपण, ते रेग्युलर कामं तर आहेच, ते कधी संपणार नाही आहे. पण आपल्याला आवडीचं काम केल्यामुळे आपल्याला रिलॅक्स फील होतं, आपल्याला तरतरी येते, आपल्याला असं वाटतं की नाही, कुठेतरी जगत आहे मी. तुम्ही गार्डनिंग करा, जिम जा, वॉकला जा, एक्सरसाइज करा, एक डायरीमध्ये चांगल्या गोष्टी लिहून काढा, सुविचार लिहा, पॉझिटिव्ह थॉट्स लिहा किंवा तुमच्यामुळे कोणाच्या फेसवर स्माईल आली असेल, कोणाला आनंद झाला असेल ते लिहून ठेवा. पुढे जाता जेव्हा तुम्ही ती डायरी वाचणार तेव्हा तुम्हाला ते वाचून खूप आनंद होणार. आता डिजिटल मार्केटिंगचं युग आहे, इंटरनेटचं युग आहे. तुम्ही जर इंटरनेटवर जे पाहिजे, जी आवड आहे, जो छंद आहे त्या गोष्टी जर शिकून घेतल्या तर ते शिकलेल्या गोष्टी तुम्हाला दोन पैसे कमवून देण्यासाठी सुद्धा काम लागतील. आजकाल घर बसल्या खूप कामं मिळतात. आपल्या आवडीचं काम केल्यामुळे आपण आनंदी पण राहणार, दोन पैसेही कमवणार आणि आपला रिकामा वेळ जो आपण इकडे तिकडे घालवत होतो तो पण त्याचं नियोजन आपण करू शकणार. आणि दुसरी गोष्ट की हे तर मी तुम्हाला काही कमीच गोष्टी सांगितलेल्या आहे, अजून तर खूप भरपूर गोष्टी आहेत की जे आपण करू शकतो. आहे शुभस्य शीघ्रम, चांगलं काम होईल तितकं लवकरात लवकर करावं. तर मैत्रिणींनो, उठा, जागे व्हा, तुमचं आवडीचं काम करा, रिलॅक्स फील करा, स्वतःला आनंदी ठेवा. आशा आहे की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला त्याविषयी कमेंट नक्की करा.